जरी घरी नसले काही, रमा उपाशीच रही. शेणाच्या थापून गौऱ्या तशीच विकाया ती जाई. पोट हे पाठी जेवणासाठी वाट भीमाची पाही.
वाट भीमाची पाही, वाट भीमाची पाही.
संसार थाटिता शिनली ना कधी, जीवनी दुखाची जणू ती नदी.
जीवनी दुखाची जळून ती रमा.
रमाईचं रडणं थांबत नाही. बाबासाहेब आंबेडकर रमाईला समजावण्याचे प्रयत्न करतात. काय म्हणतात? अग रामू, रामू तुझ्या जवळी, रामू तुझ्या जवळी, हे मी काही दिले नसता.
रामू तुझ्या जवळी मी काही दिले नसताना, रामू तुझ्या जवळी मी काही दिले नसताना, रामू तुझ्या जवळी मी काही दिले नसताना.
रामू तुझ्या जवळी मी काही दिले नसताना,
काही दिले नसताना, काही दिले नसताना.
रामू तुझ्या जवळी मी काही दिले नसताना, कसे कसे सांभाळिले घर तू, कसे सांभाळिले घर तू, मी परदेशी असताना.
कसे सांभाळले घर तू, मी परदेशी असताना. कसे सांभाळले घर तू, मी परदेशी असताना. कसे सांभाळले घर तू, मी परदेशी असताना.
बाबासाहेब आंबेडकर एक प्रसंग सांगतो मावल्यांनो. बाबासाहेब आंबेडकर परदेशाला निघालेले असताना घरात फक्त एक किलोभर बाजरीचं पीठ होतं. हॅलो, हो ताई, हसू नका, गरवीचा मी चांगला विषय आपल्या सेवेत सादर करीत आहे. बाबासाहेब आंबेडकर परदेशात निघालेले असताना फक्त घरामध्ये एक किलोभर बाजरीचं पीठ होतं. रमाई त्या किलोभर बाजरीच्या पिठाच्या दसम्या बनवतात आणि बाबासाहेब आंबेडकरांसोबत बांधायला बसतात. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर रमाईला म्हणतात, रामो घरी एक दोन दसम्या राहू दे ना. तेव्हा रमाईचे उद्गार निघतात, साहेब मी माझं कसंही भागवून घेईन, परदेशामध्ये तुमचं कोण आहे? तेव्हा पूर्ण दसम्या बाबासाहेब आंबेडकरांसोबत बांधतात. त्या दसम्या बाबासाहेब आंबेडकर सोळा दिवस परदेशात खातात. बाजरीच्या पिठाच्या भाकरी बॅरिस्टर पदवी मिळवण्यासाठी सोळा दिवस खाल्ल्या हो. जेव्हा प्रसंग पडेल तेवढा एवढाच कुटका खायचा आणि पाणी प्यायचं आणि अभ्यासाला बसायचं. हा एवढा त्याग बाबासाहेब आंबेडकरांनी आणि एवढा त्याग रमाईने ह्या भोळ्या समाजासाठी केलेला आहे. आणि म्हणून म्हटलेला आहे, संग किलो भर पिठाच्या भाकरी करून दिल्या तू,
भाकरी करून दिल्या तो, भाकरी करून दिल्या तो.
हे रमाईचं रडणं थांबत नव्हतं. रमाईचं रडणं थांबवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर आठवण करून सांगतात, संगे किलो भर पिठाच्या भाकरी करून दिल्या तू,
भाकरी करून दिल्या तो, भाकरी करून दिल्या तो.
संगे किलो भर पिठाच्या भाकरी करून दिल्या तू. तुझी तुझी आठवण मला येई रामो, तुझी आठवण मला येई, भाकरी ती दिसता.
तुझी आठवण मला येई, भाकरी दिसताना. तुझी आठवण मला येई, भाकरी दिसताना.
म्हणून बाबासाहेब आंबेडकर पुन्हा रमाईला म्हणतात काय, अंतरात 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 दुःख ते वसे, राम काढले सतुई सतू कसे,
काढले
अंतरात दुःख ते वसे, राम काढले सती सतू कसे. ध्यास मला, ध्यास मला, ध्यास मला तोच असे. मी इकडे आहे परदेशात, रमाई काय करीत असेल, कसं भागवीत असेल. ध्यास मला, ध्यास मला तोच असे.
मी उठतानी बसताना
दास मला तोच असे, मी उठताना बसताना दास मला तोच असे, मी उठताना बसताना दास मला तोच असे, मी उठताना बसताना.
तरीही रमाईचं रडणं थांबत नव्हतं, तरीही रमाईचं रडणं थांबत नव्हतं. पुन्हा बाबासाहेब आंबेडकर रमाईला म्हणतात का, तू कोटी लेकराची माऊली, रामू तू कोटी लेकराची माऊली, अगं तूच माझी खरी सावली,
तूच माझी खरी सावली, तूच माझी खरी सावली, तूच माझी खरी
सावली, तूच माझी खरी सावली. पटक्याच्या पटक्याच्या लुगड्यामध्ये रामो, तू पटक्याच्या लुगड्यामध्ये दिसलीस हसताना.
पटक्याच्या लुगड्यामध्ये दिसलीस हसताना, पटक्याच्या लुगड्यामध्ये दिसलीस हसताना, पटक्याच्या लुगड्यामध्ये दिसलीस हसताना.
गीताचा शेवट आहे. शेवटी बाबासाहेब आंबेडकर रमाईला म्हणतात, रामो पै पै जमवून पै पै तू, जमवून पै पै तू सांभाळील परिवार.
सांभाळील परिवार, सांभाळील परिवार.
जमवून पै पै तू सांभाळील परिवार. अश्रू दाटे अश्रू दाटे नयनामध्ये, अश्रू दाटे अश्रू दाटे नयनामध्ये मोहनाला पुसिता.
अश्रू दाटे नयनामध्ये मोहनाला पुसताना, अश्रू दाटे नयनामध्ये मोहनाला पुसताना, अश्रू दाटे नयनामध्ये मोहनाला पुसताना.
रामो रामो तुझ्या जवळी, रामो तुझ्या जवळी मी काही दिले नसीताना.
रामो तुझ्या जवळी मी काही दिले नसताना, रामो तुझ्या जवळी मी काही दिले नसताना, रामो तुझ्या जवळी मी काही दिले नसताना.
कसे कसे सांभाळिले, कसे सांभाळिले घर तू मी परदेशी असीता.
कसे सांभाळले घर तू मी परदेशी असताना, कसे सांभाळले घर तू मी परदेशी असताना, असी